नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त पाच फूट उंच आणि तीस फुटाचा घेर असलेली पगडी तुकोबा चरणी अर्पण करण्यात आली असून या पगडीचे आज अनावरण करण्यात आलंय. ही जगातील सर्वात मोठी पगडी असल्याचा दावा केला जातोय. याची दखल वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया आणि जिनियस बुकने घेतली आहे. तुकोबा चरणी ही पगडी अर्पण करण्यात आली. देहू संस्थानकडून पगडीचं कौतुक करण्यात आलं असून संस्थानाच्या अध्यक्षांसह विश्वस्त देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी काल राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना अनेक मोठ्या घोषणा केल्यात. यामध्ये पुण्यातील आंबेगाव येथील शिवसृष्टी प्रकल्पातील पन्नास कोटी रुपये देण्याची घोषणा पवार यांनी केली आहे. राज्यातील पुढील पिढ्यांना शिवरायांच्या स्फूर्तिदायी चरित्राची ओळख अद्ययावत तंत्रज्ञानाच्या आधारे करून देण्यासाठी पुणे शहरातील आंबेगाव इथून एकूण चार टप्प्यात भव्य शिवसृष्टी प्रकल्प उभारण्यात येतोय. यामधील दोन टप्प्याचे काम पूर्ण झालं असून उर्वरित काम गतीने पूर्ण होण्यासाठी राज्य शासनाकडून आणखी पन्नास कोटी रुपये निधी उपलब्ध करून देणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत रवींद्र धंगेकरांनी ट्रॅक बदलला. कसब्यात फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे धंगेकर अशी घोषणा देणारी जनता आता शिंदे गटात गेल्यावर संघाच्या लोकांमध्ये मुखर्जी, हेडगेवार, गोळवलकर आम्ही सारे धंगेकर अशी घोषणा देतील का, असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या sushma andare यांनी केलाय. धंगेकरांना सहकारी म्हणून सच्चिदात असल्याचं सांगत जीवाभावाची माणसं दुखवल्याचं sushma andare यांनी म्हटलंय. पुणे महापालिकेची निवडणूक रखडल्यामुळे गेल्या तीन वर्षांपासून पालिकेचा कारभार हा प्रशासकांच्या हाती आहे. प्रशासक म्हटले ती पूर्व दिशा अशा पद्धतीने हा कारभार सुरू असल्याचा आरोप देखील केला जातोय. प्रशासक म्हणून काम करताना शहरातील सर्व भागांचा विकास कसा होईल या पद्धतीने निधी देणं गरजेचं असल्यानं भूमिका माजी सभासदांकडून मांडली जाते. महापालिकेचे अंदाजपत्रक स्थायी समितीला सादर झाल्यानंतर ते सर्वसाधारण सभेला सादर करण्यापूर्वी त्यात बदल करता येतात. महापालिका आयुक्तांनी सादर केलेल्या अंदाजपत्रकात नगरसेवक नसताना आणि निवडणुकीचा विषय न्यायालयात प्रलंबित असताना प्रभागाचा उल्लेख करून तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना निवेदन देण्यात आलं असून अंदाजपत्रकात बदल न केल्यास न्यायालयात धाव घेण्याचा इशाराही देण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेअंतर्गत राज्यातील छत्तीस जात पडताळणी समित्यांमधील पदं मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याचा फटका जात पडताळणी प्रक्रियेला बसत असल्याचं स्पष्ट झालंय. सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्राची तब्बल सत्तेचाळीस हजार प्रकरणं प्रलंबित असून अध्यक्षपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आल्याचं समोर आलंय. पुणे महापालिकेत राज्य सरकारच्या महसूल विभागाकडून नियुक्ती देण्यात आलेल्या अपर आयुक्त पदावरून महापालिकेत चांगलाच गोंधळ सुरू आहे. महापालिकेच्या कामकाजांमध्ये अपर आयुक्त असं पद अस्तित्वात नाही, मात्र राज्य सरकारच्या महसूल विभागानं महापालिकेत उपायुक्त म्हणून काम करणारे महेश पाटील यांना पदोन्नती देत त्यांना अपर आयुक्त केलंय.
महापालिकेत कामकाज हे नगर विकास विभागाच्या आदेशानं चालतं, त्यामुळे या पदाबाबत मार्गदर्शन करावं असं पत्र महापालिकेने नगर विकास विभागाला पाठवलंय. स्वारगेट बस स्थानकातील अत्याचाराच्या घटनेनंतर P M P M L प्रशासनानं मोठा निर्णय घेतलाय. महामंडळाच्या स्वमालकीच्या शेहेचाळीस नादुरुस्त बस मोडीत काढण्यात येणार आहे. मात्र बस मोडीत काढल्यानंतर सुट्या भागाच्या विक्रीत अपेक्षित रक्कम मिळत नसल्यानं ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. त्यामुळे आता या बसच्या सुट्या भागांचा लिलाव केला जाणार आहे. त्यामुळे उत्पन्न मिळवण्याचं P M P M L प्रशासनानं नियोजन केलंय. राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकांवरील अशैक्षणिक कामाचं ओझं कमी करण्यात येणार आहे. त्यासाठीचं प्रारूप तयार करण्यात आलं असून येत्या शैक्षणिक वर्षासाठी त्यांची अंमलबजावणी केली जाणार आहे. तसेच वर्षाच्या सुरुवातीला शिक्षकांना शैक्षणिक वेळापत्रक दिलं जाणार आहे. गेली अनेक वर्ष अशैक्षणिक कामं करण्याची मागणी शिक्षकांकडून करण्यात येते. आम्हाला शिकवू द्या अशी मोहीम सुरू करण्याची वेळ अशैक्षणिक कामामुळे त्रस्त झालेल्या शिक्षकांवर मध्यंतरी आली होती. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ही माहिती दिली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेत सोडतीद्वारे प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची मुदत संपुष्टात आली आहे. त्यानुसार सोमवारी रात्रीपर्यंत चौसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करण्यात आले होते. आता उर्वरित जागांवर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. पुण्यात गुलेनबॅरी सिंड्रोमचे रुग्ण आढळून आले होते. सिंहगड रस्त्यावरील किरकटवाडी, खडकवासला, नांदोशी, नांदेड यासह आजूबाजूच्या परिसरात या आजाराचे अनेक रुग्ण सापडले होते. दूषित पाणी प्यायल्याने या आजाराच्या रुग्णांची संख्या वाढत असल्यानं याच खबरदारीचा उपाय म्हणून चार ठिकाणी पाणी शुद्ध करण्यासाठी क्लोरीनची यंत्रणा बसवली आहे. यासाठी सत्याऐंशी लाख रुपयांचा खर्च करण्यात आलाय. सिंहगड रस्त्यावरील खडकवासला, जॅकवेल, नांदेडगाव, बारांगणी मळा तसेच प्रयोजना सिटी या चार ठिकाणी महापालिकेकडून क्लोरीनची यंत्रणा बसवण्यात आली आहे. पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी ही माहिती दिली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.